नमस्कार, मी गीतांजली कोळी, सामाजिक कार्यकर्ता, धुळे. अ, दरवर्षीप्रमाणे वीरांगना झलकारीबाई कोळी श्री शक्ती सामाजिक संस्थेच्या संकल्पनेतून अ, आराधना डॉक्टर आराधना भामरे, लीनाताई मुने मुनोत, अ, तसेच डॉक्टर जितेंद्र देसले, अ, त्याचप्रमाणे P S I Gorade sir, त्याचप्रमाणे अ, अनेक अ, असे मान्यवर मैत्रिणी यांच्या सहकार्याच्या भावनेतून आम्ही दरवर्षी अ, गोरगरिबांच्या कष्टकरीच्या वस्तीत जाऊन किराणा वाटपाचा कार्यक्रम आम्ही धनतेरसला करत असतो. आज देखील धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील दरण अ, रोहाण या गावी हा कार्यक्रम आमचा सुरू आहे आणि अ, अनेक कष्टकरी बांधवांची दिवाळी गोड होण्यासाठी हा कार्यक्रम सुरू आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमच्या कार्यक्रमाला डॉक्टर आराधना राहुल भामरे या स्त्रीरोग तज्ज्ञ, मोठ्या नामवंत तज्ज्ञ आहेत धुळ्याच्या, त्या देखील आमच्या उपक्रमाला इथं अ, अ, हे करण्यासाठी आला आणि त्यांच्या प्रयत्न त्यांच्या सहकार्यामुळे नेहमी हा कार्यक्रम यशस्वी होत असतो. सगळ्यांना दीपावली निमित्त हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र दारूबंदी महिला युवा मोर्चाच्या वतीने, वीरांगना झलकारीबाई कोळी श्री शक्ती सामाजिक संस्थेच्या वतीने सर्व महिला भगिनींना, सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व समाज बांधवांना अ, आनंदाची दीपावली जावो हे हीच शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय अ, जय जल.